पेठ वडगाव शहरामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली अशा आमच्या मार्गदर्शिका सौ विद्याताई गुलाबराव पोळ, माजी नगराध्यक्षा, वडगाव नगरपरिषद यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाग क्रमांक सहा मधील यादव पॅनलचे सर्व कार्यकर्ते.
चला तुम्ही एक व्हा, ताईला साथ द्या, साहेबांची संघर्ष कन्या. विकासाला हात द्या, स्वप्नांना वाट द्या, साहेबांची संघर्ष कन्या. चला तुम्ही एक व्हा, ताईला साथ द्या, साहेबांची संघर्ष कन्या. विकासाला हात द्या, स्वप्नांना वाट द्या, साहेबांची संघर्ष कन्या.
सौ विद्याताई गुलाबराव पोळ, माजी नगराध्यक्षा, वडगाव नगरपरिषद यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.